नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kolhapur जिल्हा शाहीर परिषद वडगाव नगर परिषद संयुक्त विद्यमाने सरसेनापती धनाजी जाधव यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी शाहीर समशेर रंगराव पाटील यांना सरसेनापती पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच भेदिक शाहीर तुरा पक्षाचे व पत्रकार संभाजी माने यांना सरसेनापती पुरस्काराने गौरविण्यात आले. यावेळी शाहीर परिषदेचे अध्यक्ष शामराव खडके, उपाध्यक्ष शाहीर शहाजी माळी, सचिव शाहीर अजित आयरेकर व अनेक शाहीर उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी सरसेनापती धनाजी जाधव व महासती गोपिकाबाई यांच्याबद्दलचा इतिहास थोडक्यात कथन केला. त्याचबरोबर शाहीर समशेर रंगराव पाटील व भेदिक शाहीर तुरा पक्ष संभाजी माने यांच्याविषयी त्यांच्या कार्याविषयी थोडक्यात मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात वडगाव नगर परिषदेचे कार्यकारी अधिकारी सुमित जाधव यांच्या हस्ते शाहीर समशेर रंगराव पाटील यांना पुरस्कार बहाल करण्यात आलाय. तसेच प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी यांच्या हस्ते भेदिक शाहीर संभाजी माने तुरा पक्ष यांना सरसेनापती पुरस्कार बहाल करण्यात आलाय. Laxman Patil, seven star news, Islampur.